तर ते फलक पण ठराविक ठराविक अंतरावर लावले जावे. कचऱ्याचे डबे ठिकठिकाणी अवेलेबल करा आणि निर्माल्य कलश हे सुद्धा लावून घ्या. आगरी सेनेकडून आयुक्तांसोबत, महानगरपालिकेसोबत पाठपुरावा नक्की केला जाईल आणि ही जी परिस्थितीकडे खराब झालेली आहे ती लवकरात लवकर सुधारून घेतली जाईल. दिसायचं चालू पण शकत नाही इकडून मी. जिकडे घाण असते तिकडे लोक घाण टाकून देतात, त्यांना असं वाटतं ही घाण टाकायची जागा आहे. ते बघा, इकडे सुद्धा घाणच टाकलेली आहे. हा भाग थोडा स्वच्छ आहे. काही गोष्टी आहेत त्या सफाई कामगारांच्या स्कोपमध्ये येत नाही, मग ते तर करत नाही. फॉर एक्झाम्पल डेब्रिज उचलणं. तर मी माझी मध्ये स्वच्छता अधिकारी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, तर ते म्हणाले डेब्रिजसाठी आपल्याकडे काय पर्याय नाही. तर इकडे पण बघा तुम्ही, ते मोठ्या प्रमाणावर बहुतेक डेब्रिजच आहे. ते बघा, विटांचे तुकडे आहेत, हे कोणाच्या तरी बांधकामाचं आहे मटेरियल, ते सरळ इकडे टाकून दिलेलं आहे. आता बघा, ह्या भागात सुद्धा चालणं कठीण आहे. हा ट्रान्सफॉर्मर आहे इकडे, इकडे सुद्धा तेच परत डेब्रिज टाकलेले, ज्या टाकाऊ वस्तू त्या टाकलेल्या आहेत. घाण आहे, माशा उडतायत, चालणं पण कठीण आहे, पण ठीक आहे, आपल्याला जायला पाहिजे. तर महानगरपालिकेने हे बघा, हे सुद्धा ओपन ठेवलेलं आहे. इकडे एखादा प्राणी जाऊन त्याला शॉक लागू शकतो किंवा माहिती नाही, खेळत लहान लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा शॉक लागू शकतो. मागच्या साईडला सुद्धा तसंच ओपन ठेवलं. लोणच्याच्या बरण्या, तुटलेले पत्रे, म्हणजे ज्या ठिकाणी कोणी येत जात नाही ती ठिकाणं म्हणजे कचरा टाकण्याची जागा आहे आपल्यासाठी वगैरे आपण म्हणतो. त्या कोणाच्या तरी बांधकामाच्या सळ्या टाकून दिलेल्या आहेत. वडाचं झाड, हे झाड म्हणतात, असं म्हणतात की 24 तास ऑक्सिजन देतं, पिंपळाचं आणि वडाचं झाड. हे बघा, हे पण झाकून ठेवलेलं आहे, हे सगळं डेब्रिज टाकलेलं आहे, इकडे झाकून ठेवलेलं आहे, माहिती नाही कोणाचं आहे, पण तुम्ही बघाल ते बघा, सगळं डेब्रिज टाकलेलं आहे. तर पालिकेने इकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. पुन्हा हे बहुतेक फळवाल्यांचे वगैरे तुकडे असतील टाकलेले, बॉक्सेस आहेत. इकडे पण बघा कचरा कसा आहे, ते पण तुम्ही बघू शकता. हा देवाला पण ठेवलंय आणून इकडे देवाऱ्याला. बघा कचरा कशा प्रकारे आहे, हा कचरा बघा. खरं तर हे एक फूड्स कन्झ्युम केल्यानंतर त्याचे रॅपर किंवा त्या बाटल्या इकडे नाही टाकायला पाहिजे. इकडे जर का असं पण आहे, इकडे तुम्हाला कुठे कचरा कोणते दिसणार नाही या पूर्ण भागामध्ये. लोकांची अशी मजबुरी होते की इकडे फेन्स आहे, टाकायचं कुठे, तिकडे पलीकडे टाकायचा का इकडे कुठे टाकायचा. कचरा कोंडी नसल्याने मग ते बहुतेक याचा वापर केला जातो कचरा टाकण्यासाठी. तर महानगरपालिकेने इकडे कचरा कुंड्या पण लावून दिल्या पाहिजे ठराविक अंतरावर, जेणेकरून लोक जिकडे झाडं, आणि झाडं तुम्हाला दिसणार पण नाही बघा. हे खरं तर झाडं लावायची जागा, इकडे चांगल्या प्रकारे झाडं वगैरे लावायला पाहिजे होती. तुम्हाला कुठेच तिकडून पासून इथपर्यंत तुम्हाला कुठेच झाडं दिसणार नाही. एखाद दुसरं आहे बघा, हे आता कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आणि कोण याची सांभाळणी करत आहे ते बघायला पाहिजे. एखाद दुसरं झाड दिसेल. आता ह्या ठिकाणी आहेत झाडं, पण तुम्ही इकडची माती बघाल तर बघा, अक्षरशः पोखरून काढलेली आहे घुसींनी. MSEBचा कारभार एकदम बेशिस्त असतो. वायरी बघा कशा काढल्या जातात. आणि हे ऍक्च्युली खरं तर उघडे नाही ठेवायला पाहिजे, पण हे पण उघडे ठेवले जातात डीपीच. हे बघा, हे फुटलेलं आहे. हे सुद्धा खरं तर पालिकेने दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. लोक बघा पलीकडे कसा कचरा टाकतात बघा. फेन्सिंग लावलेली असतानाही पलीकडे कचरा टाकण्यात येतो. इकडे पण लाद्या तुटलेल्या आहेत, ठिकठिकाणी तुटलेल्या आहेत लाद्या. म्हणजे आता हे आतापासूनच सुरू झालं. इकडून इकडे पण बघाल तुम्ही, लाद्या सगळ्या तुटलेल्या आहेत.